मार्क्सवादी आंदोलनामध्ये काम करणाऱ्या लोकांनी महाविकास आघाडीला पाठिंबा का दिलेला आहे याच्याबद्दल 2 ते 3 मिनिटात मी सांगणार आहे. या ठिकाणी आमच्या बहीण फौजिया खान ज्या आहेत त्या एका जनवादी लोक महिला आंदोलनाचं प्रोडक्ट आहे. महिला आंदोलन जे परभणीला चालत होतं त्या आंदोलनाला संपूर्ण ताकदीनं पाठिंबा देणारी महिला ही मुस्लिम होती आणि त्यानंतर खासदार झालेले आहे. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. जे जे कोणी मेहनत का जनता के साथ है, जो कोई जमहूरियत के साथ है, जो कोई महिलाओं के हक के साथ है और इनकलाब के लड़ाई को सपोर्ट करता है, उनके साथ कम्युनिस्ट खड़े होते हैं. इसलिए ताई आपल्या संसदेमध्ये आहेत, यांनी लोकशाही नावाची गोष्ट कुठली ठेवली नाही. प्लॅनिंग कमिशन आहे का त्यांना विचारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत मंजूर केलेल्या काही इन्स्टिट्यूशन आहेत, त्याच्यापैकी प्लॅनिंग कमिशन आहे, त्याला यांनी ब्राह्मणी नाव दिलं, नीती आयोग. प्लॅनिंग कमिशन खतम केलं. या देशाचा जो आज तुमच्या निवडणुका घेऊ लागलेला आहे तो इलेक्शन आयोग जो आहे तो यांची बटीक बनविलेला आहे. एक पाऊल यांना जर त्याच्याकडे बघितलं मोदीनं किंवा या मुख्यमंत्र्यांना तर हे काही काय करायला तयार आहेत. लोकशाहीला मोडून टाकण्यासाठी या देशाचा इलेक्शन आयोग सुद्धा यांनी खतम केला. त्याच्यानंतर या देशाची जी कोणी संसद होती ती संसदेचा आकार हा धर्माच्या चिन्हाप्रमाणे केला आणि ती जुनी संसद खतम केली. मुसलमानांच्यासाठी, त्यांना परेशान करण्यासाठी, दलितांना परेशान करण्यासाठी, त्या आदिवासींना परेशान करण्यासाठी. तुम्हाला आम्हाला माहिती नाही, ज्या वेळेला ते आदिवासी बांधव जंगलामध्ये मारून टाकले जातात जमिनीसाठी, 2 महिन्याला खबर येते आपल्याजवळ. आज सुद्धा त्यांचे लाडके जे आहेत अदानी आणि अंबानी यांना जमिनी देण्यासाठी त्यांनी जेवढे जेवढे जंगल आहेत तेवढे जंगल त्यांना आनंद म्हणून दिले आहेत. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये आजपर्यंत लोकशाहीवरचं संकट हे संपलेलं नाही. संकट कायम आहे, लक्षात ठेवा. आपण एक खासदार निवडून दिला म्हणून आपली जिम्मेदारी संपलेली नाही. आपल्याला या विधानसभेत सुद्धा भारतीय जनता पार्टी यांच्या आणि त्यांच्या मित्र पक्षांचा पूर्ण पूर्ण पराभव, ना ना बजेगी बासुरी, ना तुम्हारे पास रहेंगी भूत, ह्यांची अवस्था आपल्याला कायमचा पराभव आपल्याला करून टाकायचा आहे. आणि म्हणून या देशाच्या लोकशाहीला ज्यांनी नख लावलं, या देशाच्या महिलांच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये एका 15 दिवसात 13 महिलांवर ते बलात्कार होतात आणि हे सरकार ज्यांच्या संस्थेमध्ये घडलं त्यांची भारतीय जनता पार्टीची ती शाळा होती. एका कोवळ्या मुलीवर ते अत्यंत नीच पद्धतीनं अत्याचार झाले आणि त्या संस्थेला वाचवण्यासाठी, भारतीय जनता पार्टीला वाचवण्यासाठी त्यांनी त्या अपराध्यांना गोळ्या घातल्या. आमचं म्हणणं आहे ते अपराधी होते की नाही? खरे अपराधी हे भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत. आणि म्हणून या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही आणि या देशाची समता ही अबाधित ठेवण्यासाठी परत एकदा आपल्याला आणखी 10 वर्ष यांना नेस्त नाबूद करेपर्यंत आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे. आणि आपण या लढाईमध्ये अंबेजोगाईनं मी या वेळेला मी कधी पापा मोदीचा आभार मानला नाही जाहीररित्या, आज मानतो याच्यासाठी की गेल्या 8 दिवसानं ते प्रचंड मेहनत करू लागलेले आहेत. आणि मी तुम्हाला शेवटच्या 1 मिनिटात सांगतो, मी आज अंबाजोगाई ते शिंदीपर्यंत गेलोय. 39% मतदान जे सर्वे झालेलं आहे, 39% मतदान याच्या बाजूने आहे आणि 19% ते आहे आणि बाकीचे अपक्ष आहेत. म्हणजे दुप्पट मताचा फरक आज आहे. आपण आपल्या वस्त्या राखा, आता वस्त्या राखाव्या लागणार आहेत, मतदान राखावं लागणार आहे, कारण कुठलाही हल्ला होऊ शकतोय. आणि म्हणून या खेपेला पृथ्वीराज साठे यांना प्रचंड बहुमतानं विजय करा. त्यांचं चिन्ह जे आहे ते चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी नाही तुतारी वाजवणारा माणूस आहे. आणि अशा पद्धतीनं आपण त्यांना प्रचंड मतानं निवडून द्या आणि आपले जनवादी अधिकार, महिलांचे अधिकार, श्रमिक जनतेचे अधिकार, कष्टकऱ्यांचे अधिकार वाचवा एवढी विनंती करतो आणि थांबतो.